नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकूम आंग्रेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन केलं असून मुळशी केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्ते. मी सुमित पवळे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना मुळशी तालुका उपाध्यक्ष.
दादा, या मैदानाचे आपण आयोजक आहात.
हो.
अ, दादा, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केले आणि किती तारखेला संपन्न होणार आहे?
आपण दत्त जयंतीनिमित्त मैदान आयोजित केले. तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होईल मैदान.
अ, मैदान को- कोणत्या ठिकाणी संपन्न होणार आहे?
मैदान भुकूम आंग्रेवाडी या ठिकाणी मैदान संपन्न होईल.
जी भुकूम आंग्रेवाडीची फाटी, ते फाटीवर अ, ह्या मैदानावरती इथून मागं किती मैदान होऊन गेलेले आहेत?
हो हो त्या ठिकाणी. हे दरवर्षी दहा ते पंधरा मैदानं या फाटीवरती होतात.
हं, आता ह्या पावसाळ्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी मैदान संपन्न.
हो, आपण पहिल्यांदाच घेतले.
बरं दादा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
नव्याण्णव टक्के प्रोसेस झाली.
संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली का?
हो, करण्यात आली.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन आहे.
ओपन आहे. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय ऐंशी, तृतीय साठ हजार, चतुर्थ पन्नास हजार, पंचम चाळीस हजार, षष्टम क्रमांक वीस हजार आणि सातवा क्रमांक पंधरा हजार.
आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी आपण अकराशे रुपये ठेवलेली आहे.
दादा, सेमीफायनलला दोन क्रमा दुसऱ्या क्रमांकाला उतरणाऱ्या गाडीला काय अ, बक्षीस आहे का?
आपण दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला दोन हजार रुपये आणि डाल देणार आहे. आणि गाडा मालकांचा विचार करून आपण गटपास गाडीला पण आपण डाल देणार आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे फायनलला आपल्याला ढाल मिळते, मात्र ह्या ठिकाणी गटपासलाच अ, दादांनी अ, ढाल दिलेली आहे. तर अ, मैदानाची अ, आता सध्या ऑनलाईन नोंद चालू आहे का?
चालू आहे नोंद.
आता कसा प्रतिसाद भेटतोय, किती नोंद झाली?
आत्ता गाडीची नोंद आपली एक शंभर दीडशे नोंद झालेली आहे आपली.
बरं, अ, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
गाडा मालकांनी लवकरात लवकर नोंद करावं. अतिशय उत्कृष्ट फाटी आहे पळण्यासाठी, बक्षीस पण आपण चांगलं देतोय, त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावं.
अ, या मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
ह्या मैदानाचे लाईव्ह लॉट शनिवारी संध्याकाळी आठ वाजता काढले जातील.
बरं, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो हो, नियमानुसार ही पार पडणार मैदान.
चालते, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत मुळशी तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक शैलेश भाऊ पवार आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
भाऊ, काय सांगाल, पुन्हा एकदा पावसाळा संपल्यानंतर मुळशी तालुक्यामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगू लागला आहे आणि भुकूम आंग्रेवाडीच्या फाटीवरती अ, या सीझनचं पहिलं मैदान संपन्न होते. कशा पद्धतीनं आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी तयारी एकदम मोठ्या प्रमाणात केलेली आहे. काय झालेलं आहे, गेले चार महिने आले आमच्या तालुक्याला अ, सातारा भागात लांब पडतोय नाही का, पुणे जिल्ह्यात मैदानं कमी होतात आहेत.
हं.
आता हे पहिलंच मैदान असं चालू झालेलं आहे हवेली मुळशीमध्ये नाही का, त्यामुळं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल.
बरं, आता सध्या मैदानाची स्थिती काय, आता काय काम चालू आहे?
आता सगळं आता बघ, आता सध्या मैदानात ब्लेड मारायचं राहिलेलं आहे आणि छोटे मोठे खडे आपले तेवढे उचलायचे राहिलेले आहेत.
हं. बरं
मैदानाचं काम नव्वद टक्के पूर्ण झालेलं, दहा टक्के आज दिवसभरात होऊन जाईल.
बरं,
उद्या मैदान एकदम तयारीत असेल.
तयारीत राहील. बरं, आता आपण वळू दादा या मैदानाकडे. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाचं रान चढाचं रान आहे.
आणि एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत शैलेश भाऊ?
नऊ पाट्या आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती
आतातमधलं अंतर तेरा ते चौदा फूट आहे.
आणि ओपनचं तुम्ही मैदान घेताय त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय?
पल्ला आपला आठशे तीस आहे.
आठशे तीस परफेक्ट मोजलेला आहे.
हो, परफेक्ट मोजलेलं आहे.
एका वेळेस सुट्टीच्या ठिकाणी किती गट थांबू शकतात?
दहा गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
भरपूर चारशे पाचशे फूट जागा आहे.
बरं, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
हां, असं काहीच नाही आहे. आज दरवर्षी गेले दहा मैदानं होतात इथं, दरवर्षी दहा मैदानं होतात आणि मुळशी तालुक्यातली नामांकित फाटी आहे नाही का. तर आजपर्यंत असं कधी घडलं नाही की इथं काही घातपात झाला आहे, कोणत्या गाडीला आणि बैलाला दुखापत झाली, असं आजपर्यंत घडलेलं नाही.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर योग्य ती काळजी घेतली जाईल का?
हो हो, शंभर टक्के.
बरं, आणि या मैदानातल्या ज्या तांत्रिक त्रुटीत, अडीअडचणीत, अडथळेत हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
मैदान सुरू व्हायच्या आदल्या दिवशी रात्री शंभर टक्के मैदान पूर्ण असेल.
त्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी ह्या ठिकाणी एकूण किती टक्के बॅरिकेड असेल दोन्ही बाजूला?
पन्नास टक्के बॅरिकेड असेल.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो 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 हो
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे का?
हो आहे ना.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर मैदान संपेपर्यंत पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, असणार आहेत ना.
त्याचबरोबर या मैदानात सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात आली.
त्या ठिकाणी झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास अप्पा.
त्याचबरोबर त्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था आहे?
हो आहे ना. खाली दोन.
निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत? या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण कोण करणार?
S T C live.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
Mayur Talekar, Pravin Ghate.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
हां, सगळ्यांनी जास्तीत जास्त चिट्ट्या नोंद करून सहकार्य करावं आणि मुळशी तालुक्यातलं हे पहिलंच मैदान होत असल्याने ओपन मैदान आहे, जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि कमिटीला सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद दादा. चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत मुळशी तालुक्यातील प्रसिद्ध पैलवान अमित दादा पवळे आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, मुळशी तालुक्यामध्ये ह्या चालू सीझनचं पहिलं मैदान संपन्न होत आहे?
चालू सीझनचं पहिलंच मैदान आहे आणि पळायला जागा बी एकदम अतिशय एकदम नाही का सुंदर जागा आहे पळायला. साडेआठशे फूट पल्ला आपला आहे आणि जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी आम्हाला नाही का प्रोत्साहन द्यावं यावं असं त्यांना आव्हान करीत आहे.
आव्हान करा. बरं दादा, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
त्या नियमानुसार शंभर टक्के संपन्न होणार मैदान.
बरं बरं दादा, प या मैदानामध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला गाडी एक बैल एक चाक पलीकडे गेले की गाडी बाजार असेल नियमानुसारच
मित्रांनो, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या पलीकडं एक ब बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली शाहीन.
त्याचबरोबर सुट्टीला कशा पद्धतीने निर्णय असणार आहे?
जे अखिल बैलगाडी संघटनेने निर्णय आहे तोच असणार आहे,
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी नियमावली तीच नियमावली इथे लागू असेल का?
तीच नियमावली लागू राहणार इथं,
त्याचबरोबर बॅनरवरती जी बक्षिसांची रक्कम जाहीर करण्यात आलेली ती संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळेल का?
शंभर टक्के दिली जाणार.
त्याचबरोबर एखाद्या जॉकीने फायनलच्या फेऱ्याच्या वेळेस बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा मारहाण केली तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही, बाद केली जाईल ती गाडी, बाद केली जाईल, बक्षीस पात्र राहणार नाही चावा विभागातला काय तर.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करा?
स जास्तीत जास्त सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करीत आहे त्यांना.
चालतंय. आपल्या समयेत मुळशी तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक तोशिफभाई इनामदार आहेत. नमस्ते भैया, काय सांगाल, तुम्ही या मैदानाची पाहणी करायला आला होता, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली,
नमस्ते दादा. नव्वद टक्के मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि फाटी वगैरे एकदम व्यवस्थित आहे पळायला. तर एक रुंदी जर बघितली फाटीमध्ये तर एक तेरा चौदा फूट फाट रुंदी आहे. त्याच्यामुळे पुढे निकालावरती पण थांबायला कुठल्याच प्रकारची अडचण नाही आहे किंवा बैलाला कोणत्या प्रकारची दुखापत होण्याचे चान्सेस नाही आहे इथे. फाटीचं एकदम नियोजन एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि रान पण पळण्यासारखं आहे.
तर काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालकांना?
तर महाराष्ट्रातल्या बैलगाडी क्षेत्र शर्यतीतल्या आपल्या बैलगाडी मालकांना मी आव्हान करतो की हे मैदान आपलं एकदम शंभर टक्के रितसर होणार आहे आणि कुठल्याही प्रकारचा इथं भेदभाव केला जाणार नाही. तर जास्तीत जास्त बैलगाडीची नोंद करून तुम्ही मैदानाची शोभा वाढावी हीच मी अपेक्षा करतो आणि आव्हान पण करतो.
मित्रांनो, अक्षय भाऊ लांडगे पण आहेत. भाऊ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
काय नाही, आपलं लवकरात लवकर नोंदणी करून घ्या.
हां
आपली शेवटच्या अंतिम टप्प्यात नोंदणी राहिलेली आहे.
बरं,
फाट्यांचं वगैरे काम व्यवस्थित झालेलं आहे, अजून थोडंसं चालू आहे नाही का काम. हो.
चालतंय. आता जाता आता पुन्हा एकदा आयोजकांकडे वळूयात. दादा, मैदानाचं संपूर्ण मैदान कधीपर्यंत क्लिअर होईल एकदम प्लेड वगैरे मारून?
आज संध्याकाळीच एक सहा वाजेपर्यंत अख्खं क्लिअर मैदान होईल.
त्याचे फोटो वगैरे पाहायला मिळतील आम्हाला.
हो, पाहायला भेटेल फोटो आपल्याला.
त्याचबरोबर परवानगीच्या परवानगी मिळाल्या तर त्याचे पण फोटो.
सही पण झाली, तुम्हाला परवानगी पाठवतो थोड्या वेळातच, कागद घेऊन यायचा आपला परमिशनचा.
बरं, चालते, धन्यवाद दादा.
Thank you.